kopargaon साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं kopargaonच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. kopargaonतला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
शिवजयंतीच्या निमित्ताने kopargaon शहरातील शिवभक्तांचा उत्साह कायम असून शिवजयंतीच्या सहा दिवसांनंतर राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात भगवे झेंडे फडकवत मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी लहान मुला मुलींनी दांडपट्टा, लाठीकाठी या खेळांचे उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण केले. तसेच तरुणांनी नाचण्याचा आनंद लुटलाय. kopargaon शहरातील येवला नाका येथून राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्या हस्ते आरती करून या मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत शेकडो शिवप्रेमींनी सहभाग घेतला. छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत एक तरुण मिरवणुकीत सामील झाल्याने तरुणाईचा जोश पाहायला मिळाला. शहरातील प्रमुख चौकांमध्ये मिरवणुकीचे जल्लोषपूर्ण स्वागत करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान घोषणांनी वातावरण शिवमय झाले, तर फटाक्यांची देखील आतिषबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नितीन औताडे यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थित राहून तरुणांचा उत्साह वाढवला. छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ आरती करत मिरवणुकीची सांगता झाली. अतिशय शांततेत आणि उत्साहाच्या वातावरणात मिरवणूक पार पडली. मिरवणूक यशस्वीरित्या पार पडण्यासाठी सुनील साळुंके, विशाल पिंगळे, आदित्य गरुड, अमोल लोखंडे, अभय भगत, अभिषेक शिंदे आदींसह राष्ट्रीय श्रीराम संघाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, kopargaon.
जय श्रीराम, जय शिवराय. राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने शिवजयंतीची kopargaon येथे भव्य दिव्य मिरवणूक काढण्याचं नियोजन केलेलं होतं. तरीही सर्व शिवभक्तांनी चांगला पुढाकार घेऊन शिवजयंतीच्या मिरवणुकीत सहभाग घेतला व शेवटपर्यंत थांबले व शांततेत मिरवणूक पार पाडली. यात राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. जय श्रीराम, जय शिवराय.
आज राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये अनेक शिवभक्तांनी सहभाग घेतला व शिवकालीन अ, मर्दानी खेळ वगैरे विवि विविध गाण्यावर तरुणांनी डान्स केला. तर सर्व शिवभक्तांचे हार्दिक आभार.
महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय. आज kopargaon येथे सर्व शिवभक्त यांनी शिवजयंतीची मिरवणूक येवला नाका kopargaon ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आयोजित केली.
मिरवणुकीची सुरुवात येवला नाक्यापासून श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर भैया बेग यांच्या हस्ते झाली. मिरवणुकीत नुसती ही मिरवणूक न होता, नुसता गाजावाजा न होता, जे शिवकालीन खेळ आहे किंवा शिवकालीन जे शस अस्त्र शस्त्र चालवण्याची जी कला पद्धत आहे ती गावाला दिसावी म्हणून इथल्या सगळ्या शिवभक्तांनी पुढाकार घेतला. लाठी, काठी, तलवारी, मर्दानी खेळ यांचं जोरदार इथं जंगी खेळ झाले. आणि हे नुसतं मर्दानी खेळ मुलांपर्यंत मर्यादित न राहता यात लहान मुलीपासून मोठ्या मुलींनी सुद्धा इतका सहभाग घेतला की भविष्य काळात या खेळात मुलांबरोबर महिलाही सहभागी होतील आणि स्वतःच्या सुरक्षेबरोबर घराची सुरक्षा आणि देशाची सुरक्षा ते करू शकतील. मी श्रीराम संघाचे सगळ्या शिवभक्तांचे खरंच असे त्यांनी kopargaonत जो शिवजयंतीचा उत्सव साजरा केला, सहसा इतका चांगला आणि भव्य उत्सव आपल्याला फार कमी पाहायला मिळतो. यांनी असा उत्सव दरवर्षी स्वागत दरवर्षी यांनी असा उत्सव करावा आणि kopargaonकरांनी या उत्सवाला भरभरून प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं. असाच प्रेम kopargaonकरांचं आणि शिवभक्तांचं श्रीराम संघावर राहावं ही मीच विनंती करतो.